हॉटेल सिद्धीविनायक भोजनालयाचा भव्य शुभारंभ सोहळा. नांदेड जिल्ह्यातील नागेश नगर, तरोडा बुद्रुक येथे हॉटेल सिद्धीविनायक भोजनालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या सोहळ्याला विधान परिषद आमदार अमरभाऊ राजूरकर, दत्ता पाटील कोकाटे, मिलिंद देशमुख, बंडूभाऊ देशमुख, संतोष मुळे, उमेश पवळे, भालचंद्र पवळे, गोविंद देशमुख, पुरबाजी तुपेकर, माणिक देशमुख, गजानन देशमुख तसेच वैभव तळेगावकर यांच्यासारख्या मान्यवरांनी उपस्थित राहून उद्घाटन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमात आयोजक मंडळाचे उपस्थित पाहुण्यांचे स्वागत करून सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. नागेश नगर व परिसरातील नागरिकांनी या निमित्ताने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. A M K news channel, Nanded.
सखा सखाराम तुपेकर यांनी तरोडा भागामध्ये हॉटेल सिद्धिविनायक आणि भोजनालय आज सुरू केलेलं आहे आणि आज ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता मी स्वतः, आणि तुका कोकाटे, मिलिंद भाऊ देशमुख, मुळे, सर्व मित्रमंडळी अतिशय उत्साहाने, अतिशय प्रसन्नपूर्ण आज या कार्यक्रमाकरता आलेलो आहोत. खरं पाहिलं तर तरोड्याच्या ह्या भागामध्ये शिवमंदिरापासून ते तरोड्यापर्यंत एकही हॉटेल नाही आणि या भागात विद्यार्थी वर्ग पण खूप मोठा आहे. विनायक भोजनालय नाही आहे. त्यामुळे त्यामुळे आमचे मित्र सखाराम तुपेकर यांनी चालू केलेला उपक्रम, त्यांचं हे भोजनालय हॉटेल अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल आणि आज गणेश जयंतीच्या गणेश स्थापनेच्या मुहूर्तावर आज त्यांनी हे हॉटेलचा शुभारंभ केलेला आहे. आजच्या या शुभारंभाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचं हॉटेल भरभराटीने चालो, ते सुद्धा चांगल्या प्रकारे पूर्ण आलेल्या गिरायकाची काळजी ठेवतील, चांगले पदार्थ खाऊ घालतील आणि आपलं नाव व्हावं व लोक दुरून खाण्याकरता इथे यावं असं आपण नियोजन करावं एवढंच या प्रसंगी बोलतो. आपल्याला शुभेच्छा देतो.
माजी सभापती तथा नगरसेवक सखाराम भाऊ तुपेकर यांच्या नवीन व्यवसाय सिद्धिविनायक रेस्टॉरंट आणि भोजनालय नवीन व्यवसायासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आमच्या गावात श्री सखारामजी तुपेकर यांनी हा हॉटेल व्यवसायाचा नवीन उद्योग चालू केला आहे. त्यांच्या नवीन उद्योगाला आमच्या भरभराटीच्या शुभेच्छा आहेत आणि त्यांचा व्यवसाय चांगला चालो, सुख समृद्धीचे जावो, त्यांचे उत्पन्न मोठे हो, हीच माझी या प्रसंगी सदिच्छा आहे.